शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार एम. के. मढवी यांचा जाहीरनामा प्रसिद्ध.
ऐरोली विधानसभेतील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार एम. के. मढवी यांनी महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांसोबत जाहीरनामा प्रकाशित केला आहे.
ऐरोली विधानसभेतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार एम. के. मढवी यांनी महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांसोबत आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. अमोल कांबळे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.